श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारिकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहेत, उपवास तर करायचे आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला इथे फक्त अकरा तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. हे तांदळाचे दाणे ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व अडचणी साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो.
अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं आहे. अंगारिकेच्या दिवशी गणपती बाप्पांना तुपाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणजे तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तरीही चालणार आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना व्य स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. किंवा तुम्ही एक चौरंगावर जे लाल रंगाचं कपडा अंथरू शकता त्यावर गणपती बाप्पांची मूर्तीला आपल्याला ठेवायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसं की त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला गोडाच्या नैवेद्यामध्ये मोदक आवर्जून बनवून त्यांना दाखवायचे आहेत. जर तुम्हाला काही कारणास्तव मोज मोदक बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर लगेचच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही घरीसुद्धा करू शकतात, पण मी आवर्जून सांगेन जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय करा. कारण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बाप्पांच्या प्रखरत अशा लहरी असतात आणि त्या लहरींमध्ये जर आपण काही उपाय किंवा काही सेवा केल्या तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण कष्ट करून मेहनत करून सुद्धा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तरी येतो पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतील. ह्या उपायाकरता आपल्याला अकरा तांदळाचे दाणे हे लागणार आहेत. हे दाणे तुम्हाला व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. हे अखंड असले पाहिजेत, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हे अकरा तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत आणि ह्या दाण्यांवर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचे आणि ह्यांना आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून त्यांना आपल्याला लाल पिवळं करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला काय तर अक्षदा तयार करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक जास्वंदाचं फूलसुद्धा लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला तिथेच बसून ही जी सेवा आहे ती करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्या प्लेटमध्ये जे आपण अकरा तांदळाचे दाणे ठेवले त्याच्यातला एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून जे आहे तो तांदळाचा दाणा आपल्याला त्या जास्वंदाच्या फुलावर जो गणपती बाप्पांसमोर आपण अर्पण केलं त्याच्यावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. एक वेळा गणपती प अथर्व शीर्षमचं आपल्याला पठण करायचं आहे. पुन्हा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि तो दाणा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा हे तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. अकरा वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि अकरा वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. शेवटच्या वेळी आपल्याला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट तर दूर होतातच होतात, पण त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा गणपती बाप्पा पूर्ण करतात. तसंच गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जर तुम्ही हा उपाय करणार असेल तर आवर्जून गणपती बाप्पांना लाडवांचा नैवेद्य हा घेऊन जा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.